सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालपासून अमावास्या लागलेली आहे. काल संध्याकाळी 7 वाजता अमावास्या प्रारंभ झालेली आहे आणि आज सायंकाळी 4 वाजता 4 वाजून 1 मिनिटात ही अमावास्या संपणार आहे. म्हणजे आजचा पूर्ण दिवस सूर्याने ही अमावास्या पाहिल्यामुळे पूर्ण दिवस अमावास्येचा आहे. तर आपण सकाळपासून अमावास्येचे खूप उपाय करतो किंवा माता लक्ष्मीच्या संध्याकाळच्या वेळेला सेवा करत असतो. कारण का तर हा दिवस जो आहे हा माता लक्ष्मीचा अत्यंत आवडता दिवस असतो, जो अमावास्येचा असतो. शिवाय ह्याच दिवशी आपण पितरांची आवर्जून आठवण करत असतो, पितरांसाठी आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो. आपल्या घराला सुख शांती लाभावी त्यासाठी अमावास्येत मोठे आवर्जून आपण उपाय करत असतो. त्याचबरोबर आपण घरातली साफसफाई करतो, आपले देवघर साफ स्वच्छ करतो, कारण ह्या दिवशी सर्व घरातले जाळे जळमटे काढले गेले पाहिजेत, घर स्वच्छ झालं पाहिजे, घरातल्या निगेटिव्हिटी दूर गेल्या पाहिजे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. निगेटिव्हिटी दूर करायचं असेल तर हा शुभ दिवस आहे, त्यामुळे ह्या दिवशी निगेटिव्हिटी घरातल्या नक्कीच दूर करायच्या असतात. तर बरेच लोक कर्पूर होम घरात करत असतात, जो नारळ घेऊन एक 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 कापूर अशा 7 कापराच्या वड्या त्याच्यावर जाळल्या जातात आणि हा होम केला जातो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, हा होम करत असताना आपण कधी कधी चुकतो आणि आपल्याकडून काही चुका झाल्यामुळे आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघत नसते. तर हा कर्पूर होम करायचा कसा किंवा कुठल्या वेळेला करायचा व्यवस्थितपणे ऐका. हा कर्पूर होम करत असताना आपल्या घरात बघा, आपण सामान्य माणसं जरी असलो तरी एकेकाच्या घरात एक गाडी तर नक्कीच आहे. ह्या गाडीपासून म्हणजे आपल्या देवघरापासून, गाडीपासून, देवघरापासून, आपल्या किचनपासून पूर्ण घरभर हा जो आपण नारळ घेतलेला आहे तो नारळ शेंड्या काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर एक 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 कापूरची जी वडी आहे ही जाळत जाळत आपल्याला पूर्ण घरात हा नारळ फिरवायचा आहे. पूर्ण घराचा उतारा काढायचा आहे. हा उतारा तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळाच्या वेळेला करायचा आहे. नसेलच प्रदोष काळात करायला तर तुम्हाला रात्री अगदी तुम्ही झोपणार त्याच्या आधी केला तरीही चालेल. आता हा कसा करायचा आहे तर एक नारळ घ्यायचा, त्याच्या शेंड्या काढून घ्यायच्या, त्याच्यावर एक वडी ठेवायची कापराची, व्यवस्थित जाळायची. जाळत असताना एक एक वडी कापराची ठेवत 7 वड्या अशा ठेवायच्या असतात आणि त्यानंतर पूर्ण घर जिथे जिथे तुम्हाला वाटतं निगेटिव्हिटी आहे, जिथे वाटो किंवा नाही वाटो, पण पूर्ण घरभर हा नारळ फिरवायचा असतो, उतारे करायचे असतात 7-7 वेळेला. असं करून करून बघा तुम्ही वाहनांवर सुद्धा करायचं आहे. आणि बघा, वाहन चालू असेल तर असं काही काम करू नका, कारण पेट्रोल असतं, CNG असतं, भलतंच काहीतरी होईल. तर आता तुम्ही शेवटच्या वेळेला आपल्या मुख्य दरवाजावर सुद्धा 7 वेळेला हा नारळ उतरून काढायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं, हा जो नारळ आहे ह्याच्यावरच्या आता कापराच्या वड्या विझल्या, शांत झाल्या तरीही चालेल, परंतु हा जो नारळ आहे हा नारळ पुन्हा तुम्हाला घरात न्यायचा नाही. तर हा नारळ तुम्हाला जिथे कुठे सुनसान जागा असेल किंवा तुम्ही जिथे राहत असाल तिकडे रस्ता असेल, तिकडे खूप वाहनं येत जात असतील किंवा तिथे आपटल्याबरोबर तो नारळ फुटला गेला पाहिजे. बघा, मातीवर तुम्ही हा नारळ आपटला तर फुटणार नाही, त्यामुळे कुठे रोडवर हा जोरात नारळ असा टाका की लगेच फुटला पाहिजे, म्हणजे जोरात आपटायचा आणि अगदीच हा नारळ रस्त्यातच असेल तर अगदी रस्त्याच्या कडेला टाका. आणि त्यानंतर ह्या घरातून, आपल्या घरातून सगळ्या निगेटिव्हिटी दूर झालेल्या असतील, घरी यायचं, स्वच्छ हातपाय धुवायचे आणि आपल्या घरात यायचं, घरात शिरायचं. हा नारळ फोडून खाण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण निगेटिव्हिटी ह्या नारळात घेतलेली असते, त्यामुळे हा नारळ फोडून बाहेरच टाकायचा. अशी जुन्या काळाची परंपरा आहे की नारळ बाहेर फेकून द्यायचा. तर बघा, अशा पद्धतीचा जर तुम्ही सुद्धा कर्पूर होम करत असाल तर 100 काय 101% मी सांगते तुमच्या घरातली सर्व निगेटिव्हिटी निघून जाईल. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.